करवीर तालुक्यातील कोपार्डे इथल्या ग्रामपंचायतीनं एका खासगी जागेत अतिक्रमण करून तीन दुकानगाळे बांधले आहेत. हे गाळे अतिक्रमित असल्यानं अप्पर जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी तसंच भूमी अभिलेख कार्यालयानं ते हटवण्याचे आदेश दिले आहेत. पण ग्रामपंचायतीनं त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्याच्या निषेधार्थ जागा मालक लक्ष्मी बुरुड आणि सागर बुरुड यांनी आत्मदहनाचा इशारा दिलाय. करवीर तालुक्यातील कोपार्डे इथल्या समतावादी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सागर बुरुड यांच्या मालकीच्या जागेवर ग्रामपंचायतीनं अतिक्रमण करून गाळे बांधले आहेत. त्याबाबत पत्रकार बैठक घेऊन बुरुड यांनी आत्मदहनाचा इशारा दिला. एकोणीसशे अडुसष्ट साली वाढीव गावठाणमध्ये पंचावन्न प्लॉटचं वाटप ग्रामस्थांना करण्यात आलं होतं. यात वडील शंकर गणपती बुरुड यांना तो प्लॉट देण्यात आला होता. त्यावेळी परिस्थिती गरिबीची असल्यामुळं त्यापैकी थोड्या जागेत घर बांधलं तर उरलेली जागा शिल्लक होती. मात्र ती मोक्याची जागा असल्यानं या जागेत ग्रामपंचायतीनं अतिक्रमण करत तीन गाळे बांधले आहेत. ग्रामपंचायतीचे गाळे प्रॉपर्टी कार्डला नकाशावर दिसत नाहीत. भूमी अभिलेखच्या सुनावणीनंतर गाळे काढून घेऊ असं लेखी आश्वासन ग्रामपंचायतीनं दिलंय. तसंच गटविकास अधिकाऱ्यांनीही गाळे काढून घेण्याबाबत ग्रामपंचायतीला आदेश दिलाय. तरीही ग्रामपंचायत गाळे हटवण्यात चालढकल करतीये. त्यामुळे ग्रामपंचायतीवर कारवाई करावी, तसंच दोन दिवसात ग्रामपंचायतीनं गाळे हटवले नाहीत तर आम्ही कुटुंबासह आत्मदहन करू असा इशारा बुरुड कुटुंबानं दिलाय.